माऊलीच्या पावन नगरीमध्ये चाकरवाडीमध्ये या ठिकाणी वेगवेगळे भाविक जे आहेत ते या ठिकाणी सेवा देत आहेत. मात्र मोफत चहा देण्याची सेवा जी आहे ते या ठिकाणी चालू आहे. बीडमधल्या बुंदेलपुरा ही गल्ली आहे आणि 700 ते 800 लोकांची गल्ली आहे आणि त्यामधले काही भाविकांनी हा उपक्रम राबवण्यात आला आहे. माझ्या थोडं बॅक साईडला कॅमेरामॅनला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा चहा या ठिकाणी पातेले भरभरून या ठिकाणी बनवला जातोय आणि काही अंतरावर जर पाहिलं गेलं तरी सगळे भाविक जे आहेत ते या पूर्ण लाईनीमध्ये थांबलेले आहेत. आपण पाहू शकतो किती मोठ्या प्रमाणामध्ये ही लाईन चालू आहे आणि पूर्ण कंटिन्यूमध्ये हा चहा इथून वितरित केला जातोय. त्याच बुंदेलपुरा जी गल्ली आहे, जी कॉलनी आहे, तिथले काही भाविक माझ्यासोबत आहेत. तर हे कधीपासून उपक्रम चालू केलाय? तुम्ही एक भाजपच्या पदाधिकारी पण आहात.
मी भाजप या परिस्थितीमध्ये सध्या मी भाजपचे पदाधिकारी म्हणून नाही आहे, पण मी एक सेवेकरू म्हणून इथं आहे. इथं आमच्या बुंदेलपुरा परिसरातील सर्व आमच्या समाजाचे सर्व माझे नातेवाईक पण यांनी सर्व मिळून हा स्टॉल चालतात. हा स्टॉल पूर्ण फ्रीमध्ये चालतो सकाळी 5 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत. आणि जर कधी जर लोक जास्त वाढले, पब्लिक वाढली तर हा स्टॉल दिवसभर पण चालतो.
हे कधी चालू कधीपासून केला तुम्ही?
शनिवारपासून. हां.
तसं चालू करायला 3 वर्ष व्हायला लागलेत. हा स्टॉल इथे पण लागतो, सिहोरला पण लागतो. जिथे जिथे महाराजाची कथा होती तिथे हा स्टॉल लागतो 7 दिवसाकरता.
चहा वितरण करण्यासाठी पूर्ण किती तुमच्या गल्लीतले सगळे भाविक आहेत, तुम्ही लोक आहेत स्वयंसेवक?
आम्ही स्वयंसेवक म्हणजे चांगलेच पण आपले 20 आहेत ना, 20-25 आहेत, 20-25 आहेत.
कधीपासून म्हणजे चहा तयार करण्याची तुम्हाला प्रक्रिया करावी लागते?
सकाळी 4 वाजता आम्ही उठतो, 4:30पर्यंत आमचं सकाळी 4, 4:30 वाजता, 4, 4:30ला उठतो ना आम्ही, दूध वगैरे तापितो. 5, 5:30 वाजता आम्ही चहा घोटायला चालू करतो. 6 वाजता लाईन लावून सगळ्याला व्यवस्थित चहा वाटून सगळ्याचं मन समाधान करतो.
किती याला पूर्ण चहा बनवण्यासाठी किती लिटर दूध लागतं, काय असा अंदाज वगैरे लावला गेलाय का? ताई थोडा अलीकडे या.
40-50 लिटर, 200 200 200 200 200 लिटर.
म्हणजे किती काय अंदाज लावलाय का, किती लिटर दूध लागतंय ते?
टोटल 350 ते 400च्या आसपास डेली दूध लागतं आम्हाला. हा, 350 400.
चहा म्हणजे यूज अँड थ्रो ग्लासामध्ये दिला जातो का चांगला कप?
कप धुवून देणं आणि हे करणं, सेवेच्या हिशोबाने हे करणं, यूज अँड थ्रो वगैरे यूज.
कप धुण्याचं काम तुम्ही स्वतःहून करतायत का काही स्वयंसेवक देखील काम?
सेवेकरी, सगळे सेवेकरी, आम्ही सगळे मिळूनच करतो. हा,
सगळे सेवा देतात इथं, काय अडचण नाही.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर माऊलीच्या चाकरवाडीमध्ये या ठिकाणी हे चहा वितरण केला जातोय. बाकी म्हणजे पूर्ण किती तुम्ही इथं टीम काम करतायत?
इथं गल्लीतले लोक जवळजवळ सगळे आमच्या काम करतात, बारी बारीने स्टेप बाय स्टेप लोक काम करतात गल्लीमधले.
याला लागणारं साहित्य कधी गूळ कमी पडलाय, कधी साखर कमी पडली आणि अडचण निर्माण झाली, असं काही झालंय का?
असं का आत्तापर्यंत काय झालं नाही. कमी पडल्यावर आम्ही सगळं नियोजन करून देतो.
याच्यामध्ये पूर्ण देणारे जे आहेत, ह्याला साहित्य देणारे किती भाविक आहेत असं तुमचे लोक?
तसं विचार केला तर पूर्ण गल्लीच आहे, पण विशेष करून 5-7 लोक आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर बीडमधील हे बुंदेलपुरा गल्ली आहे, ही कॉलनी आहे आणि या ठिकाणचे लोक जे आहेत ते जे भाविक महाराष्ट्रातून विविध कानाकोपऱ्यातून प्रदीपजी मिश्रा या सप्त्याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले भाविक जे आहेत त्यांच्यासाठी मोफत चहा वितरण या ठिकाणी केला जातोय आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या चाकरवाडीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज बडिया, चाकरवाडी, बीड.